हॅलो, या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आमचे जीवलग मित्र अशोक महाराज इलग बाबा यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी महाराजांनी कीर्तन केलेलं आहे. उपस्थित हरिभक्तपरायण आमचे जीवलग मित्र सोमनाथ महाराज कडाळे, आमचे भुमरे महाराज, सर्व मित्रमंडळी, या ठिकाणी आमच्या भगिनी ज्ञानेश्वरी ताई यांच्यामुळे या ठिकाणी येण्याचा योग आला. अगदी 2च मिनटं मी मोजून 2 मिनटं घेणार आहे. आमचे बासरीवादक सानप महाराज, राहुल महाराज सानप, त्यांनी सुद्धा खूप सुंदर टाळ वाजवा.
भरत महाराजांचा पखवाज जेव्हा लोक ऐकतात तेव्हा महाराजांचं कौतुक म्हणून लोक पैशाने आंघोळ घालतात बरं का, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर इच्छा असेल तर होऊन जाऊ द्या.
तकिट धगति टक तक दिगन धा त्रक धत्ता धेट ता का तेट तक टक तक दिगन धा केट धा तेट ता तेट तक टक तक दिगन धा त्रक धत्ता. विको कमी करायचा आणि थोडा कडक करा, ट्रबल गेन. धा दिन दिन ता कतदा तिद्धा तिद्धा धा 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 तिट कतदा तिद्धा तिद्धा धा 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 तिट कतदा तिद्धा तिद्धा धा धा धा.
धा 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 धा. धड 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 धान धकिट दा दिन दा तिट तिट कतक धकिट धतक धकिट धगदिन नगदिट दा कृधत्ता कत धड धड धा कृदान धिट धिट दा धिगिन दान दा धत्ता तिरगड कतक धकिट दा तिरगड धकिट दान दा दा तिरगड दा तिरगड तिरगड दा तिरगड कत धकिट दान दा दिन ता क त धा धा तिरगड दा तिरगड तिरगड दा तिरगड कत धकिट दान दा दिन ता क त धा धा तिरगड दा तिरगड तिरगड दा तिरगड धकिट दान धा दिन ता क त धा. एक आडलय चक्रधारे. धक दिन दिन तीन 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 तक न ता तक धिन तक तक धिन तक तक धिन तक धगिन दिन तिरगड तिक तक तिरगड तिक तक तिरगड तिक तक तिरगड तिक तक तिरगड तिक तिरगड तिक तिरगड तिक तक तिरगड तिक तिरगड तिक तिरगड तिक तक तिरगड तिक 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 तक तिरगड तिक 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 तक. एक राधा राणीचं बरं नाही.
थोडा आवाज.
धाग धिगन धग धिगता. धाग धिगन धग धिगता नंद नंद तिटकता. धाग धिगन धग धिगता नंद नंद तिटकता नाचत राधा संग मतत धगिन तिन धगिन तिन धगिन तिन. धाग धिगन धग धिगता नंद नंद तिटकता नाचत राधा संग मतत धगिन तिन धगिन तिन धगिन तिन. धाग धिगन धग धिगता नंद नंद तिटकता नाचत राधा संग मतत धगिन तिन धगिन तिन धगिन तिन. एक भगवान शिवशंकराचं शिवपरण आहे. हॅलो. हो. शंकर जय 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 कैलासी, अविनाशी सुखरासी, सदा रे गंगा तटकासी. ह्या बोलामध्ये भगवान शिवशंकराचं वर्णन केलेलं आहे. जे कैलासी, तुम्ही कैलासपती आहात, तुमचा जय जयकार असो. जे कैलासी, तुम्ही कसे आहात? अविनाशी, तुमच्याकडे सुखाच्या राशी, सुख राशी. तुम्ही कुठे राहता? सदा रहे गंगा तटकासी. खात भंग, भगवान शिवशंकर भांग खात भंग वृषभ संग. वृषभ म्हणजे बैल वर्षभसंग असं वर्णन आहे त्याच्यामध्ये. वर्षभसंग शी संग असो म्हणून तुमचा जय जयकार असो. शंकर जय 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 जय. तिकडे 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 शंकर जय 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 कैलासी अविनाशी सुखरासी सदा रे गंगा तटकासी खात भंग वर्षभ संग सी संगा शंकर जय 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 कैलासी अविनाशी सुखरासी सदा रे गंगा तटकासी खात भंग वर्षभ संग सी संगा शंकर जय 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 कैलासी अविनाशी सुखरासी सदा रे गंगा तटकासी खात भंग वर्षभ संग सी संग शंकर जय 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 शंकर जय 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 शंकर जय जय. ओ शंकर जय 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 कैलास अविनाशी सुकरा सदा रे गंगा तटका खात भंग वसप संग सी संग शंकर जय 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 कैलास अविनाशी सुकरा सदा रे गंगा तटका खात भंग वसप संग सी संग शंकर जय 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 कैलास अविनाशी सुकरा सदा रे गंगा तटका खात भंग वसप संग सी संग शंकर जय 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 शंकर जय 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 शंकर जय. रामकृष्ण.